बुलढाण्यात आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून कोटी रुपयाच्या वृक्षारोपण मोहिमेस सुरुवात झाली आहे. हरित क्रांती व माझी वसुंधरा अभियानांतर्गत ही मोठी मोहीम राबवली जात असून आज टाटा ग्राउंडवरून याची सुरुवात झाली. बुलढाणा शहरात पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून हरित क्रांती व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत तब्बल 1 कोटी रुपयांच्या वृक्षारोपण मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाअंतर्गत संपूर्ण बुलढाणा शहरात उच्च प्रतीचे झाडे लावण्यात येणार आहेत. आज या मोहिमेची सुरुवात श्री शिवाजी हायस्कूल समोरील टाटा ग्राउंडवर आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. या ठिकाणी 150 झाडांची रोपण करण्यात आले असून उर्वरित 90 लाख रुपयांची झाडे संपूर्ण शहरभर लावण्यात येणार आहेत. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, शिवसेना युवासेना पदाधिकारी, शिवसैनिक, नगर परिषदेचे कर्मचारी आणि पर्यावरण प्रेमी नागरिक. या संकल्पनेमागील उद्दिष्ट फक्त वृक्षारोपण नव्हे तर बुलढाण्याच्या पर्यावरणाला हरित जोड दिली जावी हे आहे. आमदार संजय गायकवाड यांनी स्पष्ट केले की आज जी झाडे लावली जात आहेत ती फक्त प्रचारापुरती नसून यांचे संगोपन करून दीर्घकालीन हरित शक्ती निर्माण करणे हेच अंतिम ध्येय आहे. शहरातले नागरिक देखील या उपक्रमाचे कौतुक करत असून ही मोहीम पर्यावरण संरक्षणासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरत आहे.